तर मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज बैलपोळा आहे आणि आज बैलपोळ्याच्या बघा बैल धुवून काढायचं काम चालू आहे. हे बघा आमचा एक बैल धुवून काढलेला आहे, दुसरा बैलचे काम चालू आहे धुईचं. आता इथं पाईप मोटर चालू केली, हे पाहिला का. तर बघा मित्रांनो आता बैल धुवून काढतो आम्ही आता मस्तपैकी, पाहिलं का. बघा मित्रांनो बैलाला जे आहे ना गार लागत असणार आहे, बसा उभा राहायला पाहिला याला वाटतंय जसं आम्ही आंघोळच चालली, त्याला कळत आहे बरं का बैल पोळा आला लगेच, पाहिलं का. हुशार असतात बैल पण. दोन बैल धुवून काढलेत मित्रांनो, ते समोरचे काळे दोन बैल दिसतात ना, ते दोन्ही पण धुवून काढलेत आम्ही. आता एक बैल राहिला तिकडे त्या साईडला एक बैल आहे, तिसरा बैल तुम्ही म्हणत असतात कसं काय. तर मित्रांनो आम्ही नवीन एक बैल घेतला होता काल, एक दोन दिवस झाले. तर हे हा जो बैल आहे ना हा थोडा म्हातारा झाला आहे, हा चलत नाही, त्याच्यामुळं प्रॉब्लेम येतो आपलं शेती करण्यासाठी. तर हे जो ह्यो जो बैल आहे ना ह्यो आता ह्यो धुवून काढायचा आम्हाला तिसरा बैल. तर हे पूर्ण माळलेला आहे आणि ह्यो मस्त आहे आता याला, आता नवीन आहे त्याच्यामुळं त्याला धरायला फिरायला सगळ्या गोष्टी करायला. तरी पण वडील जे आहे ना वडील काय अडचण नाही धरतात. बघा हे बैल थोडासा मोठा आहे नाही का, ते थोडेसे बारकाले तर पलीकडचा बैल तर म्हातारा झाला आहे पूर्णच, त्याच्यामुळे जे ना त्याला शेतीमध्ये काम करायला प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे आम्ही आला आम्हाला जे नवीन बैल घ्यावा लागला. तर ह्यो एक छोटा बैल आहे आमचा, शिवाय आता अजून लय लहान आहे, याला पण धुवून काढायचं मस्त. पहिलाच ॲक्च्युली मराचा धुतलेला आहे, याला काय धुवायची गरज नाही पण तरी पण बरं का. आणि हे गाय आमची, ही एक म्हैस आहे छोटी. तर चला असे काही चार पाच जण, चार पाच सहा पाच सहा गुरं आहेत आमच्याकडे, तर याला धुवून काढू मस्तपैकी. आता काय करतो मी सोडा घेऊन जातो मस्तपैकी, सोड्याने बैल धुवून काढतो. ही सोड्याची बाटली, हा ही साबण, साबण घेऊन जातो आता. आता मस्त साबण लावून धुतो त्याला.
अजून थोडं पाणी टाकू का? तर मित्रांनो बघा पूर्ण बैल धुवून झालाय आमचा मस्तपैकी, चा चकना चकीट कोरा तरी बैल झालाय, कोरा तरी नवीन बैल तयार करून टाकला डायरेक्ट. आम्ही मराठा गाव इकडून अजून राहिला का काय मला वाटतं त्या साईडने. हा मग लावा बरं साबण थोडी ना. हा
पाहिलं का बैल?
लय मळे अजून
त्या गरीब आहे ते, लय गरीब बैल आहे, लय.
गरीब आहे.
पाहिलं
हम्म. गरीब आहे मित्रांनो बा, काहीच करीत नाही. नवीन आणलेला आहे तरी पण काहीच करीत नाही, म्हणजे विचार करा.
मोठी दे बरं.
हा पाणी देऊ.
नाही ते नाही नाही.
फायनली मित्रांनो आमचे तिन्ही बैल धुवून झाले. ते एक बरं का, त्याच्यानंतर हे एक, दुसरा दोन. हम्म, हम्म. ही गाय आमची बघ, ही गाय आमची मस्तपैकी. तिसरा बैल बघ तिकडं, तो पण धुवून झाला आहे मस्तपैकी. फायनली तिन्ही बैल सगळा राडा करून झाला आहे. आमच्या घराच्या समोर रोड आहे बघा, त्याच्यामुळे काय अडचण नाही. आणि नाले बनवलेले आहेत रोडला, त्याच्यामुळे पाणी जे आहे ना सगळे घाणचे पाणी आहे ना हे सगळं नालेमध्ये जाते, ते तरी चांगली गोष्ट आहे. बघा रोड बनवलेला आहे आमचा, म्हणजे रोड आहे आम्हाला, आमचं नशीब चांगलं आहे की आम्हाला घरासमोर रोड आहे. हे आपल्या घरीकडं वातावरण काय आज थोडंसं नाही का पावसाचं नाही म्हणून बरं आहे. आज पोळा मस्तपैकी साजरा होणार आहे. वस्ती ही माझी वस्ती बघा पूर्ण. आज बैल पोळ्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो आज जे ना आज बैल पोळा आहे तर सगळ्यांना बैल पोळ्याच्या हार्दिक हार्दिक पोतं भरून शुभेच्छा. तर आमचा एक छोटासा बैल बघा कसा वाटतो कमेंट बॉक्समध्ये सांगा. गोरं आहे गोरं मस्तपैकी, हा काय दिसतंय खतरनाक. तर ते मला काय एवढा नाद नाही बैलाचा गुरांचा, कारण मी जास्त घरी नसतोय. पण वडील वडील जे ना वडील सगळं बघत येत करतात सगळ्या गोष्टी, भारी वाटतं. आणि परंपरे हिंदू परंपरेनुसार आपल्या चालत आलेली ही गोष्ट सणासुदीची सगळ्यांना अं, मस्त आनंद वाटतो सगळ्याला नाही का. ह्या गोष्टी परंपरेनुसार म्हणजे दर हर म्हणजे दरवर्षी ह्या केल्या जातात नाही का, तर मस्त वाटतं. आता बघा हे वातावरण कसं झालंय इकडं घराच्या पाठीमागं, हे आपलं घर मस्तपैकी. तर सकाळ सकाळी ड्रोन शूट करून दाखवलाय तुम्हाला मस्तपैकी. आता मित्रांनो हे बघू शकता बैलासाठी जे आहे ना मलिदा करायला चालू करायला करतो करतो आम्ही गुळाचा आणि भाकरीचा मलिदा बैलासाठी. आज आज बैल पोळा म्हणल्यानंतर त्यांचा सण असतो, त्यांना जे नाही ते खायला पाहिजे. तेल त्याच्यामध्ये गुळ आणि त्याच्यामध्ये भाकरी, मस्त मलिदा तयार केला, भाकरीचा मलिदा, गुळाचा आणि भाकरीचा मलिदा.
आता तीन गमिल्यामध्ये तीन मलिदा तयार केला आहे. हे एका बैलाला आता इथं मांडलेला आहे आपल्या द्या- अं, नाही का, इथं एक मांडलेला आहे, त्याच्यानंतर तिकडं दोन मांडलेले आहेत, बघू शकता. तिकडं दोन मांडलेले आहेत, हे बघू शकता. मस्तपैकी त्यांचा आज सणासुदीचा त्यांचा मस्त थाटमाट चालू आहे. आज त्यांचा सण आहे, त्याच्यामुळे त्यांचा थाटमाट चालू आहे आज. आणि आपला हे गाईला पण थोडंसं काहीतरी भाकर वगैरे चालू आपण, ती पण बघायला लागली. आणि याचा मामा याला पण मांडाला का बाहेर केला? बाहेर का आपण बैलच आहे ना नंतर का वा अरे बाहेर का आपण बैलच आहे ना. मग डॉक्टर आलेत मित्रांनो, डॉक्टरने आता डॉक्टर आता तपासते ना गाईला आमच्या. तर बघा मित्रांनो, आता जे आहे ना आमच्या गाईला थोडंसं तपासायचं आहे, त्यासाठी आता हे डॉक्टर आले आहेत. आता यांची प्रोसेस काय
डॉक्टरला विचार ना काहीतरी.
चांग चांगलं म्हणा पैसे
विचारायचं डॉक्टरला? डॉक्टरला काय विचारायचं मला ते सांग.
यांची सांग ना त्यांना, मला चांगली येते, मस्त येते दूध.
हा, सांगितलं सगळं माहिती आहे सगळ्या गावाला. सांगा तुमचं नाव सांगा, सांगा की अहो सांगा, लाजू नका.
नाव सांगा ना. काळे डॉक्टर.
काळे डॉक्टर आहेत मित्रांनो, हे काळे आडनाव त्यांचं, नांदूरचे, दैत्य नांदूरचे आहेत ते.
दैत्य नांदूर.
ज्यांना कोणाला त्यांच्या जनावरांचा काही प्रॉब्लेम असेल, काही असेल तर ते कॉन्टॅक्ट करू शकता, त्यांना सांगू. ते जसं ऑलरेडी सगळ्याला माहिती आहे त्यांचं नाव पण ते आपल्या म्हणजे आमच्या गावातल्या आमच्या गावा गावामधल्या सगळ्या लोकांना. तर हे बघू शकता गायला बांधायचं आता मस्तपैकी. ओके, तर फायनली मित्रांनो मस्तपैकी जी ना बैलाला अं, मलिदा भाकरीचा मलिदा पिला चारून बैल बैल मस्तपैकी धुवून पिऊन मस्त रेडी केले आहेत. तर अं, आम आपल्या आमच्या गावामध्ये आज ही सगळ्या गोष्टी होणार आहेत, तर तुम्ही पूर्ण पहा. ॲक्च्युली जे आहे ना अं, गावामध्ये या सगळ्या परंपरेनुसार या गोष्टी चालत आलेल्या आहेत बैलपोळ्याच्या. कसला साजरा केला, कशा प्रकारे साजरा साजरा केला जातो बैलपोळा, हे तुम्हाला मी व्हिडिओमार्फत आपल्या दाखवणार आहे. तर आता जे आहे ना आता आता वेळ आलेली आहे मित्रांनो नारळ सोलायची. हे नारळ जे आहे ना आमच्या गावातल्या देवाला जे आहे ना फोडावं लागत येतं, तर त्यासाठी आता हे सगळ्या गोष्टी चालू आहेत, बघू शकता. तर आता ही फोडायची, अं, आपलं सोलायची आणि मस्तपैकी देवाला नेऊन फोडायची सगळ्या देवाला, जेवढ्या गावात देव आहेत तेवढे. तर ठीक आहे मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की तुम्ही कोणत्या गावचे आहेत आणि तुमच्या गावामध्ये कसा पोळा पोळा साजरा केला जातो. जे शहरामधले लोक आहेत ना त्यांच्या मूळ गावामध्ये सुद्धा हा परंपरेनुसार सण साजरा केला जातो आणि मस्तपैकी. तर तुम्हाला आज मित्रांनो मी दाखवणार आहे आमच्या गावामध्ये जे आहे ना मस्तपैकी जे आहे ना सगळे जे आहे ना बैल आमच्या मंदिरात एक मंदिर आहे बघा, अं, त्या मंदिराच्या अवतीभोवती सगळे बैल फिरवले जातात, मस्तपैकी मिरवले जातात आणि खूपच गर्दी असती. मस्त नजारा तुम्हाला बघायला भेटणार आहे आज. खूप आनंद घ्या ह्या व्हिडिओचा, कारण असले व्हिडिओ परत परत येत नाहीत, कारण सण पण वर्षातून एकदाच येतो आणि असले व्हिडिओ पण एकदाच येत नाही का. तर ठीक आहे बघूच चला आज काय होतंय मस्तपैकी नजारा पूर्ण. हम्म.
वन.
मित्रांनो, मी आता असं एका ठिकाणी आलो आहे. आमच्या गावाची परंपरा अशी आहे की दर वर्षाला जर हे सण आला ना तर गावामध्ये जे आहे ना कमीत कमी चार पाच दिवस स्थानावर आम्हाला नारळ फोडावं लागते. तर मी आता हे सगळं सामान घेऊन आलो, बघू शकता. तर याच्यामध्ये जे आहे ना याच्यामध्ये नारळ येतं आणि ही एक असतं, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा काय असतं बघ असं नाही का. तर ठीक आहे, चला, मला काय एवढं माहीत नाही, पण मला वडिलांनी काम दिलं करून यावं लागेल. आता इथं आपलं खंडो खंडोबा ना, खंडोबा आहे ना, तर खंडोबाला नारळ फोडायला आलो मी आता. मस्तपैकी नारळ बिरळ फोडतो मस्तपैकी. आपलं ड्रोन पण घेऊन आलो सोबत. मी म्हणलं आता चांगला जर शूट असला एखादा करायला, पण काही इथं काही मोठं मंदिर नाही आपलं, आपण आपल्या कॅमेऱ्याने शूट करू शकतो. तर याला गुलालाची गरज नसेल मला ना, काही काय नाही ना, काही अडचण नाही.
नाही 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 ते बाहेर व्हावं लागत होतं.
आता हे असं मांडतो, हे मांडावं लागत असतं असं, आणि नारळ फोडावं लागत असतं, एक निवद मांडावं लागत असतं मला वाटतंय. आणि हे असं मस्त पाहिजे, एका ठोक्यात फुटलं पाहिजे. इथंच फोडायचं ना,
खडकुडे दगड आणू का?
कुठं याचा नारळ फुटणार नाही काय?
काय सांगते ते? याच्या गेटवर पड, गेटवर गेटवर.
ओके, फुटलं भाऊ फायनली. तर मस्तपैकी नारळ फोडले. आता आम्ही दर्शन बिर्शन घेऊ मस्त देवाचं. प्रसाद तुला. तर ठीक आहे मित्रांनो, तुमचा आशीर्वाद सोबत आहे आपल्या, बाकीच्याची गरज नाही. देवाची आई देवाचा आहेच, पण तुमचा पण सपोर्ट आहे, त्याच्यामुळे सबस्क्राईब करा. आता हे एक देव झाला आपला. समोर बघा मंदिर असं आहे थोडंसं मस्तपैकी, आतमध्ये मूर्ती आहे बघा मल्हारीची, खंडोबाची. तर हे मंदिर छोटंसं आहे मस्त. आता हे मंदिर झालंय, त्याच्यानंतर दुसरे दोन तीन मंदिर आहे तेवढे घेऊ. चला.
आता मस्तपैकी तुम्ही वरून शूट पाहिला आहे, तर त्या ज्या तुम्हाला ते मंदिर दाखवलं होतं का मी, त्या मंदिरामध्ये आलो आहे बघा. हे बघा इकडं, इथं आता नारळ फोडलं आहे मस्तपैकी. मारुतीचं मंदिर आहे आणि समोर बघा हे मारुतीचं मंदिर आहे बघा, हनुमानाचं मंदिर. हे आमच्या गावाचा मेन पॉईंट आहे बघा ह्यो. इथं यात्रा बित्रा भरली का इथं भरत असते बघा सगळी. हे ज्या मोकळा परिसर आहे ना तिथं. चला अजून एक नारळ फोडायचं राहिलंय. हे बघा हे लास्ट मंदिर आहे मित्रांनो आपलं, जिथं आपण नारळ फोडला तेवढा जस्ट. चला आता पूर्ण नारळ झालेले आहेत पूर्ण आपले सगळे. काय करता मामा? हे मित्रांनो मी आता जस्ट घरी आलो आता. बघा आपली लावली गाडी, बॅग वगैरे नेली होती मी, ड्रोन वगैरे नेलं होतं. म्हणलं काय काय होईल माहिती का, तिथं शूट करण्याची गरज लागणार आहे. मस्तपैकी यार सामान राहिलं काढायचं गाडीमधलं, तेवढं काढतो. तर आता बघा मित्रांनो आमचे दोन बैल रेडी तयार आहेत. हे बघू शकता.
मोर
पोळ्याच्या सर्वांना पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. आणि दोन्ही काळे बैल.
मुतला रे बैल एक रे बैल मुतला पाहिला हे मुतला. काढ वजना.
हा फोटो आहे काय चालू आहे. तर चला मित्रांनो आता आम्ही चाललो बैलाला घेऊन मारू तिकडं हनुमंताच्या मंदिरामध्ये न्यावं लागत असतं बघा. ऐ ना ऐ ऐ.
फायनली मित्रांनो मस्तपैकी आता ड्रोन शूट झाला आहे आमचा आणि मस्त नजारा घेतलेला आहे. तर मुख्य नजारा, मेन नजारा जे आहे ना, मेन नजारा, तर मेन नजारा राहिलेला आहे गावामध्ये जायचं आम्हाला आता लगेच. तर चला आता मस्तपैकी गावात निघू, चला. फायनली मस्तपैकी मित्रांनो आता जस्ट घरी आलोय शूट वगैरे करून मस्तपैकी. तर आज जे ना आज बैलपोळा होता, गावातल्या नागरिकांनी मस्तपैकी अं, गावात मन मारुतीचं मंदिर आहे, मस्त तिथं मिरवणूक काढली बैलाची आणि चक्कर मारू लागत असते नाही का बैलाची परंपरेनुसार. खूप छान सगळ्यांनी डी जे पी जे मस्त लावला होता, मस्त आनंदात ना सगळ्यांनी माहोल मस्तपैकी केला आणि सण साजरा केला. तर ॲक्च्युली बघा सध्या गावाकडे कसला ना मा माहोल झालेला आहे, पूर्ण सूर्य मावळ चाललेला आहे. आणि हे बघू शकता वातावरण मस्त आहे सध्या गावाकडे एकदमच.
तर फायनली मस्तपैकी मित्रांनो, मी काल ठरवलं होतं, काल असं ठरवलं की म्हणलं उद्या जे आहे ना की शंभर टक्के शूट करून टाकू गावाचा, आणि ॲक्च्युली भारी पण आला. तर म्हणावं असं काय आतमध्ये जास्त नेता नाही आलं मला जास्त ड्रोन, कारण आमच्या गावामध्ये जे आहे ना त्या लाईटीचे खांब जे आहेत ना त्या लाईटीच्या खांबापासून थोडंसं अं, वरतीच ठेवलं मी ड्रोन, त्याच्यामुळं काय तरी पण त्या मानाने चांगला आला. तुम्ही जसं की पाहिला, कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा शूट. आणि आपल्या ड्रोनमुळे आपल्याला भरपूर सारा फायदा होत आहे. जर आपल्याकडे सध्या ड्रोन नसता तर आपण हे शूट करता नसता आला. तर ठीक आहे मित्रांनो, जे होतं ते चांगल्यासाठीच. आणि गावकऱ्यांनी पण मस्त आनंद व्यक्त केला सगळ्यांनी, म्हणजे अं, त्यांच्या चेहऱ्यावर मस्तपैकी. आणि परंपरेनुसार जे आहे ना दरवर्षी दरवर्षी हा एक सण मस्त साजरा केला जातो. तर ठीक आहे मित्रांनो, आणि बैलपोळ्याच्या सगळ्यांना सगळ्यांना सर्वांना मस्त परत परत शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.